जयसिंगपूरला कधी स्वच्छ पाणी मिळणार? सत्ताधाऱ्यांकडे नागरिकांच्या अपेक्षा. जयसिंगपूर शहर आणि त्यांचा पाणी पुरवठा या ना त्या कारणामुळे रोजच गाजतो आहे. शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत असताना त्याबाबतचे नियोजन सत्ताधारी आणि पालिका अधिकारी दोघेही करताना दिसत नाहीत. जयसिंगपूर शहरवासियांना मात्र दिवसेंदिवस सांडपाणी मिश्रित शेवाळयुक्त पाणी पिण्याची वेळ आली आहे. त्यातून साथीचे आजार उद्भवण्याचे प्रमाण वाढले आहे. जयसिंगपूर नगरपालिकेतील शहरवासियांना दररोज पिण्यासाठी पाणी कधी दिवसाआड कधी 2 दिवसांनी मिळत आहे. दरम्यान ताराराणी आघाडी शहरवासियांना 24 तास व पुरेपूर शुद्ध पाणी देण्याचा आटोकाट प्रयत्न करीत आहे. 1965 सालाची जुनाट झालेली पाईपलाईन आणि ठिकठिकाणी फुटलेल्या गटारी यामुळे शहरात पिण्याच्या पाणीपुरवठा कमी दाबाने होत आहे. पण मधल्या काळात कोट्यावधी रुपये यासाठी खर्च झाला आहे, पण आता पाणी मिळत नाही. निवडणूक काळात आमदार उल्हास पाटील यांनी शहरवासियांच्या शताब्दी वर्षानिमित्त जयसिंगपूर शहराला 100 कोटी रुपये देण्याचे आश्वासन दिले आहे, पण त्यालाही राजकीय रंग देण्यात येत आहे. 2-2 दिवस अंतराने प्यायला पाणी मिळते. हे पाणी देखील अत्यंत अशुद्ध आहे. त्यामुळे शहरवासियांना साथीचे आजार जडले आहेत. सध्या ज्या पाईपलाईनमधून पाणी सोडले जाते त्या कालबाह्य झाल्या. बहुतांश ठिकाणी त्या फुटल्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.